नमस्कार मित्र हो, Kalyankar Kapil या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या भागाची झलक मी यापूर्वीच माझ्या शॉर्ट मधनं तुम्हाला दिलेली आहे. हाच शॉर्ट चॅनलवर जाऊन सारांश म्हणून तुम्ही पाहू शकता.
नमस्कार मंडळी, तर रविवारची सुंदर दुपार आहे आणि आम्ही फिरायला निघालो आहोत. फिरायला अशा ठिकाणी निघालोय का कल्याण आणि भिवंडी दरम्यान एक छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे आणि त्या मंदिराला आज आम्ही भेट देणार आहोत. तिथे छानसं असं चित्रीकरण करणार आहोत, तिथली माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर आमचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जरूर पहा आणि कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी.
आजच्या भागाला सुरुवात करण्यापूर्वी जय जिजाऊ, जय शिवराय मित्र हो.
मी मुंबई नाशिक हायवेपर्यंत आलेली आहे आणि या एका ठिकाणी आल्यानंतर हे बघा, या गावाकडे आपल्याला टर्न मारायचा आहे. भिवंडीकडे जाणारा जो रस्ता आहे याचं सिम्बॉल बघा इथे तुम्ही बघू शकता. इथे बैलजोडी वगैरे आहे आणि तिथून आपल्याला लेफ्ट मारायचं आहे मुंबई नाशिक हायवेवरून पुढे. आता मागे ज्या लेफ्टवरून आपण टर्न घेतला ना तिथून अकरा किलोमीटर दूर आहे शिवाजींचं मंदिर आणि आता आपण तिथूनच जातोय. रस्ता छोटा आहे त्यामुळे जायला थोडा वेळ लागेल. पाहू शकता हा जो रस्ता आहे तो संपूर्ण एका गावागावातून चाललाय, त्यामुळे अतिशय चिंचोळा रस्ता आहे. आमच्या पुढेही काही वाहनं आहेत त्यामुळे अतिशय स्लो पद्धतीने गाडी चालवावी लागते. दुतर्फा घरं आहेत, पूर्ण असं गाव आहे हे. आता आपण गाव पाठी सोडलेलं आहे आणि एका अशा रस्त्यातून आपण जातोय का जिथे मुंबईला पाणी सप्लाय करणाऱ्या पूर्ण मोठ्या मोठ्या लाईन्स आहेत, पाईपलाईन्स आहेत, इथे पण आहेत आणि माझ्या उजव्या साईडला पण तुम्हाला मी दाखवते. बघा केवढ्या मोठ्या मोठ्या पाईपलाईन्स आहेत. या सगळ्या पाईपलाईन्स मधून मुंबईला पाणी पुरवठा होतो. साधारण एक दीड माणूस उंच होईल इतक्या मोठ्या ह्या पाईपलाईन्स आहेत. नजारा बघा. आम्ही इथे एका गावात जाणाऱ्या रस्त्यावर उंचवट्यावर आलेलो आहे आणि तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करते. पाईपलाईन्स बघा केवढ्या तरी मोठ्या आहेत आणि या पाईपलाईन्स मधून संपूर्ण मुंबईपर्यंत पाणी पुरवठा होतो. सुंदर असं भाताचं शेत आहे पहा. पहा मंडळी, आता तो पाईपलाईनचा रस्ता मागे गेलाय. पुन्हा एकदा आपण लेफ्ट साईडला वळलोय आणि एक सुंदर निसर्गाने नटलेला रस्ता आता लागलेला आहे. दुतर्फा मस्तपैकी झाडी आहे आणि आम्ही चाललोय या नागमोडी वळणाच्या रस्त्यातून.
म्हणजे या अकरा किलोमीटरच्या रस्त्याला साधारण वीस पंचवीस मिनिटं लागणार होती, पण खड्ड्यांमुळे आणि थोडासा रस्ता खराब असल्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागतोय. पण आता जो रस्ता लागलाय ना तो छान आहे. पाईपलाईन पर्यंत थोडा खराब होता.
पावसाळी मेघांनी गच्च भरलेलं हे आभाळ, ही आजूबाजूची सुंदर हिरवळ आणि याच हिरवळीवर चरत असलेली ही गाईगुरं पाहून अगदी मन प्रसन्न झालं. तक्षणी मला तो गुराखी या भूतलावरचा सर्वात सुखी आणि श्रीमंत माणूस वाटला. अहो का म्हणून काय विचारताय, आजूबाजूचे हे स्वर्गीय सुंदर वातावरण दिसतंय ना, हेच वातावरण तो नित्य नियमाने पण तरीही दर दिवशी नव्याने अनुभवत असेल तो. खरं तर भिवंडी म्हटल्यावर माझ्या डोळ्यासमोर वेगळंच चित्र उभं राहिलं होतं. गजबजलेला गर्दीचा परिसर, शहरी वातावरण वगैरे वगैरे. पण इथं आल्यावर इथला नजारा पाहून खरोखर मन प्रसन्न झालं.
इथे या गावाचं नाव आहे मोहाचा पाडा म्हणून आणि तिथून आपल्याला राईट घ्यायचं आहे या मंदिराकडे जाण्यासाठी.
इथे येताना मोहाचा पाडा नावाची एक छोटीशी वस्ती लागते. त्या वस्तीवरून राईट घेतल्यानंतर आपल्या समोर उभा राहतो एक नितांत सुंदर नजारा. अगदी डोंगराच्या कडेपर्यंत पसरलेली विस्तीर्ण अशी भातशेती, समोरच्या डोंगरावरून कोसळणारे धबधबे, या साऱ्या गोष्टी म्हणजे निखळ नेत्रसुख.
किती छान आहे ना गाव बघा. मला खरं तर असं पहिल्यांदा असं वाटलं होतं का भिवंडी म्हटल्यानंतर असं गर्दी गर्दीतून वाट काढत शहरातून जावं लागेल, पण खरं तर हे शहराच्या खूप बाहेर आहे. तालुका भिवंडी लागतोय पण आहे खूप सुंदर छोट्या छोट्या गावांमधनं जाणारा हा रस्ता आहे. फक्त आम्हाला आता दुपारच्या जेवणासाठी कुठे थांबावं हा प्रश्न आहे, कारण मध्ये मध्ये गावं आहेत छोटी छोटी, परंतु असं हॉटेल्स वगैरे अजून तरी दिसलेलं नाही. इथून लांबूनच आपल्याला या झाडातूनच ते मंदिर दिसतंय, पहा दिसलं. आता अगदी आपण समोर जाऊ ना तेव्हा पण दिसेल. हे बघा आपण, येस, आता आपण आलेलो आहोत ऑलमोस्ट आणि खूप मन प्रसन्न झाले इथे. माझे खरं तर म्हणजे डोक्यात वेगळी कल्पना होती, पण प्रत्यक्षात इथे आल्यावर खूप सुंदर वाटलं.
येस, तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय कल्याणजवळील भिवंडी येथे साकारत असलेल्या छत्रपती श्री शिवाजी महाराज मंदिरापर्यंत.
हे बघा, आपले भगवा ध्वज कसा फडकतोय तोऱ्यात अगदी. रिमझिम पाऊस चालू आहे.
तर मंडळी, आता आम्ही या मुख्य दरवाजातून आतमध्ये जाणार आहोत आणि पाहणार आहोत या तटबंदीच्या आतला नजारा. या गेटच्या बाहेर अगदी सुरुवातीलाच या कोपऱ्यात पहा, तुम्हाला रायगडावरील शिवाजी महाराजांच्या समाधीचं प्रतिरूप दिसतंय आणि हा आहे मुख्य दरवाजा.
मंडळी, आता आपण ज्या गावात आलेलो आहोत त्या गावाचं नाव आहे कोशिंबे, भिवंडी तालुक्यामध्ये येतं हे. आणि इथे हे छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं मंदिर आहे आणि तिथे आपण आज दर्शन घ्यायला जाणार आहोत आणि पाहणार आहोत एक संपूर्ण व्हिडिओ.
या मंदिराच्या बांधकामासाठी वापरण्यात आलेली जागा साधारणतः एक एकर इतकी आहे. मंदिराच्या या महाद्वाराची श्रीमंती पाहूनच मनात भरते. वर फडकत असलेला भगवा म्हणजे शिरपेचातील मानाचा तुराच.
तर चला मंडळी, या माझ्याबरोबर.
साधारणतः छप्पन्न फूट उंचीचे मंदिर उभारणीचे हे काम अजून निर्मिती अवस्थेत आहे. मंदिराचा परिसर प्रशस्त असून बाजूला दोन दीपमाळाही आहेत. मुख्य मंदिराच्या सभोवार म्हणजेच मंदिराच्या तिन्ही बाजूस महाराजांच्या जीवनपटावरील काही दृश्य ही भित्तिचित्राच्या स्वरूपात साकारलेली आहेत. हा जो पायऱ्यांचा मार्ग दिसतोय ना वर जाणारा, तो जातो बुरुजाकडे. या मंदिराच्या तटबंदीला एकूण चार बुरुज आहेत. मंदिर संपूर्णतः काळ्या पाषाणात बनवलेले आहे. आता आपण इथून पुढे जाणार आहोत भित्तिचित्र बघायला, जी थ्री डी स्वरूपातील आहेत. तत्पूर्वी हा नजारा बघा.
छान आहे ना? आवाज आवाज पण एकदम क्लिअर येतोय. माशा माशा गुणगुणतायत त्याचा पण आवाज येतोय. इतकं शांत वातावरण आहे.
आपल्या आजूबाजूला खूप जवळच खूप छान छान आणि सुंदर गोष्टी असतात, फक्त ती शोधक नजर आपल्यात असावी लागते. छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा विजय असो.
शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरचा संपूर्ण जीवनपट इथे या चित्रातून तुम्हाला साकारलेला आहे. हे बघा, हे बारशाचं दृश्य आहे शिवाजी महाराजांच्या. हम्म. इथे बघा, छोट्या शिवबाला जिजाबाई रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगता आहेत. कुमार वयातील छत्रपती शिवाजी महाराज जे स्वराज्य स्थापनेची शपथ घेतानाचं छायाचित्रण आहे. इथे भवानी माता जेव्हा शिवाजी महाराजांना प्रसन्न झाली आणि तिने भवानी तलवार शिवरायांना दिली, ते चित्र आहे. त्यांच्या काळातील संत महात्म्यांचा खूप आदर करत असत आणि संत तुकारामांना ते आपले आदर्श मानत असत आणि त्यांचं कीर्तन ऐकतानाचं हे चित्र आहे.
हे बघा, जिजाऊ मासाहेब शिवरायांना मार्गदर्शन खिंड शर्थीने लढवताना बाजीप्रभू आहेत. हे बघा, हे अत्यंत बोलकं चित्र आहे. इतिहासातली जी प्रसिद्ध वाक्य आहे, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवाजी महाराजांनी जेव्हा नौदल उभारलं, त्यांच्या आरमारातली हे चित्र आहे. कान्होजी आंग्रेंच्या साह्याने त्यांनी आपलं आरमार उभारलं, आपलं नौदल उभारलं आणि आपल्या भारतातली पहिली नेव्ही सिस्टम जी म्हणतो आपण ती अस्तित्वात आली. अफजल खानाचा वध इथे दाखवलेला आहे. सुंदर चित्र आहेत आणि मला असं वाटतं पी ओ पीनी केलेलं आहे सगळं. आणि छान छान अफजल खानाचा कोथळा बाहेर काढतायत बघा शिवाजी महाराज. हे शाहिस्ते खानाची बोटं छाटताना शिवाजी महाराज. पुण्यातल्या लाल महालामध्ये जेव्हा शाहिस्ते खान लपून बसला होता तेव्हा शिवाजी महाराजांनी त्याची बोटं छाटली होती. तेव्हा खान म्हणाला होता, जीवावरचं बोटावर निभावलं म्हणून. पहा, शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका झाली, म्हणजे आग्र्याहून त्यांनी ते निसटले औरंगजेबाच्या तावडीतून, तेव्हाच हा म्हणजे हा सीन आहे. पहा, हे म्हणतो ना आपण, वेडात मराठे वीर दौडले साथ, ते दर्शवणारा हा सीन आहे.
आता हा प्रसंग पहा ना, तानाजी मालुसरे घोरपडीच्या साहाय्याने जेव्हा गड सर करून गेले आणि नंतर सर्व मावळे सुद्धा त्याच दोराच्या साहाय्याने गड सर करून गेले. इथली चित्रे पाहून आम्हाला आमच्या लहानपणीची आठवण झाली. इयत्ता चौथीमध्ये जो आम्हाला अभ्यासाला विषय होता इतिहासाला, महाराजांचा इतिहास, त्या इतिहासाच्या पुस्तकामधली अगदी हुबेहूब चित्रे इथे साकारलेली आहेत.
पहा, शिवाजींचे अष्टप्रधान मंडळ.
या चित्रामध्ये एका उन्मत्त हत्तीला शिवरायांचा मावळा कसा जमीनदोस्त करतो याचं चित्रण आहे. आता पुढील चित्रात पहा, हिरकणी रायगडाचा अत्यंत कठीण असा बुरुज उतरून आपल्या बाळासाठी खाली उतरत असताना.
हे पहा, हे चित्र फार बोलकं आहे. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये कसं सर्व जाती धर्माच्या लोकांना कसं प्राधान्य दिलं जात होतं, कोणाला कमी लेखलं जात नव्हतं, ते सांगणार हे बोलकं चित्र आहे. छत्रपती शिवाजी महाराज सर्वात पुढे आहेत, त्यानंतर संभाजी महाराज तुम्हाला पाठी दिसत आहेत. हे बघा, नाही असू द्या, हे बघा, हे राज्याभिषेकाचं चित्र आहे. असंच एक चित्र आपल्या इतिहासाच्या पुस्तकात होतं. <laughs> खूप सुंदर चित्र काढलेली आहेत आणि चित्र थ्री डी आहेत. त्या या चित्रांमध्ये तुम्हाला दिसेल त्यांची जी हत्यारं वगैरे दाखवली आहेत ना, ती अशी वाटतात खरी आहेत, वाटतात म्हणजे आहेच ते. हे बघा, जवळून दाखवते तुम्हाला, म्हणजे चित्राच्या बाहेरच्या बाजूला आहेत असे.
खूप छान आहे, खूप छान. हे चित्र आहे संभाजी महाराजांचं, जेव्हा त्यांनी वाघाची झुंज दिली होती त्यावेळेला.
छत्रपती श्री शिवाजी महाराजांना आमचा मानाचा मुजरा. तटबंदीच्या आतल्या बाजूने महाराजांची राजमुद्रा कोरलेली आहे. भक्कम बांधणी असलेले हे शिवमंदिर शिवकालीन असल्याचा भास निर्माण करते. या मंदिराची बांधणी आणि रचना महाराजांच्या गड किल्ल्यांसारखीच आहे. महाराजांच्या गडकोट किल्ल्यांप्रमाणेच हे मंदिर सुद्धा प्रदीर्घकाळ टिकणारे आहे असे वाटते. आता आपण बुरुजाची आतील संरचना पाहू.
हे बघा, बुरुज आतून असं दिसतंय. अगदी ओरिजिनल किल्ल्यांना जसं देखरेखीसाठी ह्या छोट्या छोट्या खिडक्या देतात किंवा गोळाबारीसाठी ह्या खिडक्या देतात ना, तसं इथे सुद्धा या बुरुजांवर अगदी बारकाईने सारं निरीक्षण करून याची उभारणी केलेली आहे.
आता आपण गाभाऱ्याकडे जाणाऱ्या मार्गात आहोत.
हे मंदिर काम चालू होण्याआधी इतकं सुंदर दिसतंय. संपूर्ण काम जेव्हा होईल तेव्हा किती सुंदर दिसेल बरं. हे छत आहे. इथे मला असं वाटतं झुंबरासाठी जागा ठेवलेल्या आहेत बघा, प्रत्येक ठिकाणी पॉइंट दिलेले आहे. आणि हा आहे गाभारा. याआधी जे शिवरायांचं मंदिर पाहिलं ते सिंधुदुर्ग किल्ल्यावर पाहिलं, ते मला असं वाटतं पहिलं मंदिर असेल महाराष्ट्रातलं. आणि हे जे आता तयार होतंय हे भिवंडीमधलं आणि संपूर्ण महाराष्ट्रामधलं दुसरं एकमेव शिवाजी महाराजांचं मंदिर असेल.
ही शुभ्र अशी दीपमाळ पहा किती सुंदर दिसते ते. आम्ही तिथे असतानाच एका जोरदार पावसाच्या सरीने मन मात्र चिंब चिंब झालं आणि आता मात्र निघण्याची वेळ झाली.
मंडळी, मी तुम्हाला प्रॉमिस देते का ह्या ज्या मंदिराचं पूर्ण बांधकाम झाल्यावर सुद्धा आम्ही इथे येणार आहोत आणि या सुंदर अशा वास्तूची आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा झलक दाखवणार आहोत. जे बांधकाम पूर्ण होण्याआधी इतकं सुंदर आहे ते संपूर्ण झाल्यावर कितीच बरं सुंदर दिसेल, म्हणजे खूप सुंदर वाटते. कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ, शॉर्ट बट स्वीट, नक्की कळवा मला कमेंटद्वारे आणि आवडला तर नक्की शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त पर्यटकांना या स्थळाची माहिती मिळेल. आणि जेव्हा हे मंदिर संपूर्ण होईल बांधकाम करून तेव्हा नक्कीच इथे दर्शकांची रांग लागल्याशिवाय राहणार नाही. तर या नोटवर मी तुमची रजा घेते. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
तर मंडळी, पुन्हा भेटू आपण एका नव्या प्रवासात, नव्या ठिकाणी आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय बाय. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर नवीन असणाऱ्यांनी सबस्क्राईब सुद्धा करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thanks for your time.